हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, वेश सारे सम.
जय जय.
केले गेले आहेत. आमची जी आदिवासी प्रतिष्ठान संस्था आहे, जी आमचा तसा आमचा विद्यार्थी श्री सचिन सागळे याच्यामार्फत चालवली जाते आणि त्याच्यामार्फतसुद्धा ह्या आदिवासी विभागामध्ये अनेक छोटे छोटे उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमांतर्गत त्याच्याकडूनही बऱ्याचशा गोष्टींचं वाटप आमच्या विद्यार्थ्यांना कायम होत आलेलं आहे. आणि आज त्याच्याच विद्यमाने म्हणेन मी की या ठिकाणी सुधागड तालुका रहिवाशी सेवा संघ आज या ठिकाणी आलेला आहे.
या ठिकाणी आज तुम्ही वेळात वेळ काढून, अगदी तसं म्हणायला गेलं तर मुंबई आणि ठाणे या परिसरामध्ये तुम्हा सगळ्यांचं बिझी शेड्यूल असतं आणि या शेड्यूलमधून अगदी वेळ काढून आमच्या या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही हा छान उपक्रम आज या सुधागड तालुक्यामध्ये आयोजित केल्याबद्दल आम्ही सुधागड तालुक्यातर्फे आणि आमच्या या जांभूळपाडा पंचक्रोशीतील सर्व जिल्हा परिषद शाळा आणि आमच्या ज्या छोट्या छोट्या अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाडीच्या वतीने आपले सहर्ष स्वागत करतो. अशाच प्रकारचे स्तुत्य उपक्रम ज्या वेळेला या परिसरामध्ये राबवले जातात तर नक्कीच या विद्यार्थ्यांना खूप मोठी उमेद मिळते आणि त्या उमेदीतूनच त्यांनाही वाटतं की आपणही खूप शिकावं आणि मोठं व्हावं. आणि त्यासाठी तुम्ही हा जो चालवलेला उपक्रम आहे तो खरोखरच प्रशंसनीय आहे. त्याबद्दल आम्ही सगळे सुधागड तालुक्यातील आम्ही रहिवाशीच आहोत, सुधागड तालुक्यातील आम्ही सर्व रहिवाशी तुमचे मनापासून आभारी आहोत.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी. हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी. साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे. जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना धमन्यात.
आम्हाला त्यांची कन्या स्वर्गीय वैष्णवी हिच्या स्मृतीप्रित्यर्थ 3 लाखाची देणगी आली होती आणि या 3 लाखाच्या व्याजातून दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांना आणि जे जे गरजू विद्यार्थी आहेत यांना त्या व्याजातून आलेल्या व्याजाचा ज्या काही वस्तू स्वरूपात आपल्याला देणगी देता येतील, त्यानुसार आम्ही हा कार्यक्रम करत असतो. आणि त्याबरोबर जसं मॅडमनी सर्व मान्यवरांनी
नाही आहे, कारण ऑलरेडी उशीर झाला, आपल्याला खूप उशीर झाला. मी थोडक्यात फक्त, खरं म्हणजे हा कार्यक्रम तुमचा, आमचा आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम मुख्य कार्यक्रमापेक्षा मोठा झालेला असं दिसतोय आम्हाला. पण त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. आमच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री विजयदादा, आमचे आधारस्तंभ संस्थेचे विश्वस्त खाडे साहेब, कार्याध्यक्ष श्री नाडकर साहेब, माजी कार्याध्यक्ष पडवळ साहेब, रामजी भिलारे साहेब.
दिली सचिन सागळे आणि त्या सर्व आदिवासी प्रतिष्ठान त्यांचा जो आहे, त्यांनी साथ दिली, त्याशिवाय कार्यक्रम होऊ शकला नसता. त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. त्यांनी आमचा जो पाहुणचार केला, आमचा जो सत्कार केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. या प्रस्तावनामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, उद्देश सांगितलेले आहेत संस्थेचे. हे सर्व मंचकावर बसलेले सगळ्यांची नावं आता घेत नाही मी, कारण फार उशीर झालेला आहे. पण दोन व्यक्तींची नावं तुम्हाला घ्यावंच लागेल, कारण विनय सीतापराव साहेब आणि खाडे साहेब.
आणि माझे संपूर्ण आजच्या सभेचे अध्यक्ष विनय सीतापराव, सगळ्यांचे हे जे लोक आहेत, आमचे रामजी भिलारे असू द्या, एकनाथ पडवळ असू द्या, हरिश्चंद्र नाडकर असू द्या, सगळ्यांचे आणि जे आमचे सरचिटणीस आहेत, सगळे हे जे टीमवर्क सांगितले त्याप्रमाणे सगळ्यांना मी धन्यवाद देतो. कारण आमचा वारसा कोणतरी आता म्हणाला की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आणि आम्हाला आमच्या म्हणजे ह्या सगळ्यांचे आजोबा असतील, ह्यांचे वडील असतील, त्यांचा वारसा आम्ही चालवला आणि आता आमचा वारसा ह्यांना चालवायचा आहे. हा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला एक सांगायचं आहे की सुरुवातीला बघा जवळ 10 एक 12 लोकांचा आम्हाला एक सत्कार करण्यात आला. हा सत्कार कशासाठी करण्यात आला माहिती आहे तुम्हाला? ही गोष्ट म्हणजे आता तुम्ही तिकडे आहात, आता आम्ही इकडे आहोत, परंतु तुम्हाला देखील आमच्यासारखं, आम्ही एवढे काय मोठे नाही, पण निदान ही छोटी मोठी जी सेवा आम्ही करतोय तशी सेवा तुम्ही मोठे झाल्यानंतर ह्या तुमच्या ज्या शिक्षिका आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली, आणि मी सांगितलं ते वाल्मिकी आणि एकलव्य यांचा आदर्श ठेवून तुम्हाला अशा प्रकारची सेवा करायची आहे जेणेकरून तुम्हाला आमच्यासारखा किंवा आमच्यापेक्षाही मोठा सत्कार लाभायला पाहिजे, म्हणून या सगळ्यांचा सत्कार करण्यात आला.
आणि हे इंग्लिश सुद्धा तुम्ही पटकन म्हणताय, हे खूप चांगली गोष्ट आहे. आमच्या सुधागड तालुका रहिवासी संघाच्या माध्यमातून आमचे प्रयत्न तर आहेत, चालूच असतात, पण या आदिवासी प्रतिष्ठानचे जी सागळे यांनी सुद्धा ह्या आदिवासी वाडीमध्ये किंवा जे समाजातील वंचित घटक आहेत त्यांच्याकरता काम करण्याचं विडा जो घेतलेला आहे ती खरंच चांगली गोष्ट आहे. त्याबद्दल मी सागळेंचं पण हे करतो, अभिनंदन करतो. आणि या प्रतिष्ठानला आणि मॅडम आपल्या माध्यमातून आणि आमच्या संस्थेच्या माध्यमातून मी आज इथे आपणास असं सांगू इच्छितो की ही प्राथमिक मुलं दिसत आहेत, पण काही मुलं जी पुढे शालेय शिक्षण किंवा कॉलेज शिक्षणाकरता त्यांना जाण्याची इच्छा असेल पण काही परिस्थितीनुसार त्यांना शक्य होत नसेल तर त्या मुलांची, 5 मुलांची जबाबदारी आम्ही संस्थेच्या वतीने, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघाच्या संस्थेच्या वतीने आणि मी वैयक्तिक घ्यायला तयार आहे. तुम्ही फक्त ते मुलं ही प्रॉपर अभ्यास करणारीच असावीत की असं कोणी नसो की उगाच कोणातरी उभं करा, पण दिलेलं दान सत्पात्री लागावं असं जे आपली म्हण आहे तसं की त्या मुलांनी त्यातून शिक्षण घ्यावं अशी तुम्ही त्यांचं पूर्ण सहकार्य खर्च करायची माझी तयारी आहे. ती निवड तुम्ही तुमच्या संस्थेच्या बाजून करायची की तुम्हालाही वाटलं पाहिजे की ही 5 मुलांमधली ही मुलं पुढे आपल्या समाजाच्या कामाला परत येतील की त्यांनाही जाणं.
हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण।
हम न सोचे हमें क्या मिला है, हम सोचे किया क्या है अर्पण।
फूल खुशियों के बांटे सभी को, सबका जीवन भी बन जाए मधुबन।
अपनी करुणा का जल तू बहा के कर दे पावन हर एक मन का कोना।
हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना।
इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना।
हर तरफ जुल्म है, बेबसी है, सहमा सहमा सा हर आदमी है।
हर तरफ जुल्म है, बेबसी है, सहमा सहमा सा हर आदमी है।
पाप का बोझ बढ़ता ही जाए, जाने कैसे ये धरती थमी है।
बोझ ममता से तू ये उठा ले, तेरी रचना का ये अंत होना।
हम चले नेक रास्ते पे हम।
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
झाला मनमंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात, करीतो प्रेमभावे आपले स्वागत या श्रीराम मंदिरात, स्वागत या श्रीराम मंदिरात. सर्व मान्यवरांचे मी पुनश्च ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो आणि या कार्यक्रमाला सुरुवात करतो. आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे श्री प्रतीक अधिकारी हिशोब सभापती यांचे स्वागत श्री चंद्रकांत मुखर्जी साहेब, सचिव, नौगाव पोस्ट ऑफिस यांचे स्वागत करावं.
पहिले गुच्छ खाली ठेवायचं, नंतर नाही नाही, तुम्हाला बस इकडे बघ.
श्री रमेश भुजाडे साहेब, माजी खजिनदार, सेवा संघ ठाणे यांचे स्वागत सेक्रेटरी रामनिवास जैन लोटेकर यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे केलं जातं. माननीय श्री राजकुमार साहेब यांचे स्वागत श्री दिलीप कदम मुखेलकर साहेब यांनी करावं अशी विनंती करतो.
माननीय श्री एस एम अजमार साहेब, माजी सरचिटणीस यांचे स्वागत सुधागड बाण सेवा समाज अध्यक्ष ग्रामीण भाग श्री दयाराम नाईक यांनी करावं अशी त्यांना. त्याचप्रमाणे श्री एकनाथ कपूर साहेब,
हां, जरा पुढे या. इकडे इकडे.
श्री शरद लहाने खजिनदार यांचे स्वागत श्री राम पाले ग्रामीण भागाचे खजिनदार यांनी त्यांचं स्वागत करावं अशी विनंती करतो. श्री शरद लहाने. श्री महेश सपकाळ साहेब उपखजिनदार यांचे स्वागत श्री संजय शिंदे, मुंबई विभागाचे खजिनदार श्री संजय शिंदे यांनी त्यांचं स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो. महेश सपकाळ साहेब. श्री महेश नाईक उपचिटणीस, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे. तसेच या कार्यक्रमाचे संस्थापक आणि सुधागड श्री सुरेश शिंदे कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत आमच्या मंडळाचे माजी सेक्रेटरी श्री संजय शिंदे यांनी त्यांचं स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो.
पॉज कर ना.
श्री सुनील वैद्य साहेब उपाध्यक्ष, सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे सॉरी मुंबई यांचे स्वागत श्री राजेंद्र रुपेकर साहेब माजी सेक्रेटरी नवला बाण समाज मुंबई विभाग यांनी त्यांचं स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो.
श्री जयवंत वाघमारे साहेब, कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत इथे उपस्थित असलेले पत्रकार लोकमत न्यूज, त्याचप्रमाणे दैनिक पुढारीचे रायगड जिल्हा प्रमुख मान्य श्री संतोष उतेकर साहेब यांनी मान्य श्री जयवंत वाघमारे कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो.
इकडे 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 इकडे.
श्री गणेश भिलारे कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत श्री मनोहर उतेकर साहेब यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. श्री मनोहर उतेकर. त्याचप्रमाणे श्री विजय टोंगळे यांचे स्वागत श्री विनोद उतेकर यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. श्री विजय टोंगळे साहेब कार्यकारिणी सदस्य. त्याचप्रमाणे श्री अशोक मोरे कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत श्री संतोष शिंदे यांनी करावं. खजिनदार ग्रामीण भाग. श्री अशोक मोरे साहेब कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत करावं. श्री Ashok Pawar यांचे स्वागत श्री ज्ञानेश्वर जाधव. श्री ज्ञानेश्वर जाधव यांना विनंती करतो, माननीय श्री Ashok Pawar कार्यकारिणी सदस्य यांचे स्वागत करा.
इथून बघ आणि क्लिक कर. हे बघ, हे बघ, हे बघ.
श्री Ashok Pawar साहेब कार्यकारिणी सदस्य. तसेच माननीय श्री संतोष भिलारे साहेब यांचे स्वागत श्री राजेश सावंत यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. श्री संतोष भिलारे साहेब यांचे स्वागत श्री राजेश सावंत.
नाही तरी क्लिक नाही.
त्याचप्रमाणे आमच्या सुधागड वारणा उभा संघाचे ग्रामीण भागाचे आणि मुंबई भागाचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्यांचे ग्रामस्थांतर्फे आम्ही स्वागत करतो आहोत. मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री गिरीश कदम मुरकेकर यांचे स्वागत. श्री समाधान यादव उपसेक्रेटरी, नारायण कुलकर्णी साहेब यांचे स्वागत.
कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की झाडं लावून काही तुमच्याकडे कोणते नंतर होणार नाही. आमचा उद्देश एवढाच आहे की ही झाडं लावण्याच्या पूर्वी आमचा फक्त एवढाच उद्देश आहे की तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा की झाडं लावा, झाडं जगवा. हे सांगण्याकरता आम्ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही तुमच्याकडे फक्त 25 झाडं देतो. त्यांनी काय तुमच्याकडे मोठे हे होणार नाही, पण मेसेज द्यायचा आमचा प्रयत्न आहे की या झाडाचं किती महत्त्व आहे, त्यासाठी आम्ही हा प्रयत्न करतो. मागे देखील आम्ही या बाजूच्या गावामध्ये कळमोशीला इकडे वृक्षारोपण केलं, पाच्छापूर गावामध्ये वृक्षारोपण केलं आणि तसंच.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळवीती, पक्षीही सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुण दोष अंगा येत, नाही गुण दोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, रमे तेथे मन क्रीडा करी. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पांडुरंग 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 पांडुरंग. तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय आ आ आ तुका म्हणे.